अलख निरंजन. श्रोते हो नमस्कार. नाथपंथामध्ये अलख निरंजन या शब्दाला खूप महत्त्व आहे. पण का म्हणून या शब्दांचा उल्लेख केला जातो, याचा नेमका अर्थ तरी काय, या शब्दांची उत्पत्ती कशामधून झाली, काय आहे यामागील कथा, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा, कारण असेच माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवर टाकत असतो. अलख निरंजन. गुरु गोरक्षनाथांनी गुरु दत्तात्रय यांचे स्मरण करण्याचे दिलेले शब्द हे आहेत आणि म्हणूनच अलख निरंजन हे श्री दत्तात्रयांच्या जयघोष करण्याचे शब्द आहेत. अलख, अलख म्हणजे जो दिसत नाही तो आणि निरंजन म्हणजे परमात्मा. अलख निरंजन म्हणजे ज्याला आपण पाहू शकत नाही तो परमात्मा. अलख निरंजन या जयघोषाचा आज आपण आणखी एक अर्थ समजावून घेऊयात. अलख हा अलक्ष या शब्दाचाच दुसरा शब्द आहे. अलक्ष म्हणजेच न दिसणारा. दुसरा शब्द आहे निरंजन. अंजन म्हणजे अज्ञान, काळोख आणि निरंजन म्हणजे अज्ञान नष्ट होणे म्हणजेच ज्ञान प्राप्त होणे. अलख निरंजन या दोन्ही शब्दांचा अर्थ लक्षात घेऊन आपण असे म्हणू शकतो की ज्ञान तसेच परमात्मा हे इतके तेजस्वी आणि चकाकणारे आहे की त्याला आपण पाहू शकत नाहीत, पण त्याचा आपल्याला साक्षात्कार होतच असतो. अलख निरंजन या शब्दाचा अर्थ असा होतो की हे अनंत काळाचे स्वामी, आम्ही तुम्हाला हाक मारत आहोत. नाथांना पूज्य मारणारी प्रत्येक व्यक्ती अलख निरंजन या शब्दाचा उच्चार करत आहे. अशी ही माहिती तुम्हाला जर समजली असेल श्रोते हो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. चॅनलवर नवनाथांविषयीची भरपूर माहितीचे व्हिडिओज येणार आहेत. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. अलख निरंजन.